नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड माझी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पाच हजार तीनशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पाच हजार तीनशेच्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावा की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये आता पाच हजार तीनशेच्या भावावर अखेर हरभरा विकावा की मग थांबवावं? कशात आहे सर्वात जास्त फायदा, विकण्यामध्ये की मग थांबण्यामध्ये? याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पाच हजार तीनशेच्या भावावर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये हरभरा विकावे की मग थांबावं? कशात आहे सर्वात जास्त फायदा? चला आता सविस्तर जाणून घेऊयात. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या कास्तकार बांधवाला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजार पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती व देशामध्ये सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा व या सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या बाजारावरती होऊ घातलेला परिणाम व अशा परिस्थितीमध्ये मग आपण पाच हजार तीनशेच्या भावावर हरभरा विकणं फायद्याचं की थांबणं फायद्याचं या ठिकाणी समजून घेऊयात.
तर बघा कास्तकार बांधवांनो, आजच्या तारखेत बघितलं तर जी बाजारभाव पातळी आपल्याला पाच हजार तीनशेच्या आसपास दिसायला लागली. तर अशा परिस्थितीमध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवा, पैशाची नितांत आवश्यकता असेल तर आपल्याला माहित असावं की लवकरात लवकर नाफेड द्वारा सरकार हमी भावावरती हरभरा खरेदी सुरू करणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे हरभऱ्याचा सरकारकडे कमीत कमी असणारा शिल्लक साठा आणि याच्यामुळे सरकार खूप मोठ्या गतीनं हरभऱ्याची हमी भावावर खरेदी करणार आहे. म्हणजे ज्या कास्तकार बांधवांना सध्याच्या कंडिशनला हरभरा विक्री करायचा आहे त्या ठिकाणी हमी भावावरती सरकारला हरभरा विक्री करणं हा फायद्याचा सौदा ठरू शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही थांबू शकत असाल तर माझा तुम्हाला सल्ला आहे, सध्या विक्री न करता जून महिन्यानंतर जर हरभऱ्याची विक्री केली तर शंभर टक्के तुम्हाला मिळणारा बाजार भाव हा या ठिकाणी सहा हजाराच्या वर मिळणार. म्हणजे तीन महिने थांबला तर सातशे ते आठशे रुपये प्रति क्विंटलचा फायदा होऊ शकतो. हा सुद्धा विचार करून बघा, ज्यामुळे होऊ शकेल आपला सर्वात जास्त फायदा. मग पाच हजार तीनशेच्या भावावर खुल्या बाजारात हरभरा विकायचा का? तर अजिबात नाही. एक तर हमी भाव सरकारला विका, नाहीतर जून महिन्यानंतर विका, सहा हजाराचा भाव आपल्याला शंभर टक्के मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ हा आपणास आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.